आमच्या तांत्रिक बाजूचं, लेखनाचं आणि अभिनयाचं कौतुक शासनातर्फे झालं याचा खूप मोठा आनंद आहे. जन्मवारीचा प्रवास अखंड चालू राहीलच. Janmavaari हे नाटक ज्या ठिकाणी थांबतं तिथे मला असं वाटतं आम्ही आता जे चौघे उभे आहोत ते चौघेही तिथे प्रकट होतो वेगवेगळ्या अर्थी, कारण त्याच्यात शेवटी घेतलेली एक संरचना, त्याच्यामध्ये आमची अभिनेत्री तिने घेतलेलं एक वळण आणि त्याला मिळालेली संगीताची साथ आणि त्याच्यावर Amogh Phadke यांनी दिलेला अप्रतिम प्रकाश, हे सगळं इतकं शेवटचं जी फ्रेम आहे नाटकाची ती इतकी जुळून येते. आणि आज पुन्हा आम्ही चौघे एकत्र आहोत आणि आज शासनाकडून सन्मान करून घेतला आम्ही चौघांनी आपापल्या कलेचा. रंगभूमीसाठी जे काही करता येईल ते सगळेजण आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत आणि आमच्या नाटकाची या निमित्ताने दखल घेतली गेली. आणि जसं आत्ता आपले मंत्री साहेब शेलार सर म्हणाले की जे काही वेगळे विषय सुचतील ते मांडण्याकरता ही व्यावसायिक रंगभूमी वापरा, शासन तुमच्या पाठीशी आहे. ही दोन वाक्य आमच्याकरता खूप महत्त्वाची होती, कारण आत्ता निवडली गेलेली गालिब, चाणक्य ही नाटकं अशीच आहेत की जी लोकांना आवडतील अशी नाही, तर आपल्याला मनातून काही सांगायचं आहे असं सांगू पाहणारी नाटकं आहेत. आणि त्या परीक्षकांचेही खूप आभार ज्यांनी अशी उत्तम नाटकं निवडली आणि त्यांचा गौरव करण्यात आला. नवीन काही लि लिहायला, करायला, दाखवायला याच्यातून आम्हाला खूप स्फूर्ती मिळणार आहे. हेमांगी कवीजींनी उत्तम अभिनय करून Janmavaari सफल केली. आमचा अमोघ अमोघ ज्यांनी उत्तम प्रकाश योजना करून जन्मवारीमधले दोन काळ उभे केले आणि जुन्याच संत साहित्याला, संत संगीताला आपला बाज देऊन पुन्हा एक नवीन परिमाण देणारं संगीत मंदार देशपांडे यांनी दिलं. आमच्या चौघांतर्फे शासनाचे मनपूर्वक आभार.
मी अ, आणखीन एक नमूद करू इच्छिते की अ, अभिनयाचं पारितोषिक जरी मला मिळालं असलं तरी अ, याची खरी दावेदार मला वाटतं संपदा जोगळेकर आहे, कारण हिने मंजिरी उभी केली, अ, हर्षदा ताईने ती लिहिली आणि मी फक्त ते बॅटन जे होतं जे मला संपदा ताईने मला हातात दिलं ते बॅटन मी फक्त पुढे नेते, पण ह्याची खरे दा खरी दावेदार मला वाटतं संपदा ताई आहे. आणि अ, पंचवीस प्रयोग तिने केले, मला तर आयती मंजिरी अ, तिने मला दिलेली आहे. सो त्यात मी फक्त डेकोरेशनचं थोडंसं इकडे तिकडे काम केलेलं आहे, पण खरा गणपती मला वाटतं <laughs> संपदा ताईनेच बसवला होता. सो हे मी अवॉर्ड संपदा ताईला डेडिकेट करते. Thank you, thank you so much.
जसं हर्षदा यांनी सांगितलं तसंच की अ, वेगळ्या धाटणीचं अ, नाटक Janmavaari आहे. अ, जन्मवारीसाठी अ, ब बरंच कौतुक झालं आणि ह्याच नाटकासाठी शासनानेही कौतुक केलं, त्याच्यासाठी thank you so much.
नमस्कार, मंदार देशपांडे. मी अ, Janmavaari या नाटकाचा संगीत दिग्दर्शक आहे. मला मुळात खूप अभिमान वाटतो की मी इतक्या सुंदर कलाकृतीचा भाग आहे. एवढ्या सुंदर कलाकृतीचं मला संगीत करायला मिळालं, खरंच भाग्य आहे. आणि प्रेक्षकांनी तसंच शासनाने दोघांनी याची दखल घेतली, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. असंच आम्हाला प्रोत्साहन देत राहा ही ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.